उपवासाचे पदार्थ बनवताना महत्त्वाच्या टिप्स. उपवासाचे पदार्थ चविष्ट आणि पौष्टिक बनवण्यासाठी खालील टिप्स नक्कीच मदत करतील. साहित्य निवडताना काळजी घ्या. उपवासाला चालणारीच पीठं, उदाहरणार्थ शिंगाड्याचं पीठ, राजगिऱ्याचं पीठ, साबुदाणा पीठ, वरईचं पीठ वापरा. भाज्यांमध्ये बटाटा, रताळं, भोपळा, अरबी यांसारख्या कंदमुळांचा वापर करू शकता. फळांमध्ये केळी, सफरचंद, पपई, अननस यांसारखी फळे वापरा. सुकामेवा म्हणजे बदाम, काजू, शेंगदाणे पदार्थांना पौष्टिक बनवतात. शक्यतो सेंधा मीठ म्हणजे उपवासाचे मीठ वापरा. तेल किंवा तूप निवडताना शुद्ध आणि चांगल्या प्रतीचे वापरा. पदार्थांमध्ये विविधता आणा. फक्त साबुदाणा खिचडी न बनवता साबुदाणा वडा, थालीपीठ, धिरडी, शिरा, भाजणीचे पदार्थ असे विविध प्रकार करून पहा. वरईचा भात, वरईचे थालीपीठ किंवा वरईची खीर हे देखील उत्तम पर्याय आहेत. रताळ्याचा किस, बटाट्याची भाजी, शेंगदाण्याची आमटी असे पदार्थ बनवता येतात. दही किंवा ताक वापरून चटण्या किंवा कढी बनवू शकता. तेल आणि मसाल्यांचा योग्य वापर. पदार्थ तळताना कमी तेलाचा वापर करा. शक्य असल्यास शॅलो फ्राय किंवा बेक करण्याचे पर्याय वापरा. हिरवी मिरची, आलं, जिरं, कोथिंबीर उपवासाला चालत असल्यास यांसारख्या पदार्थांचा वापर करून चव वाढवा. लाल तिखटाऐवजी हिरव्या मिरचीचा ठेचा वापरा. लिंबाचा रस पिळल्याने पदार्थांना एक छान चव येते. स्वच्छतेची काळजी घ्या. उपवासाचे पदार्थ बनवताना वापरली जाणारी भांडी स्वच्छ असावीत. जिथे मांसाहारी किंवा नियमित जेवण बनवले जाते तिथे उपवासाचे पदार्थ बनवणे शक्यतो टाळावे किंवा किमान भांडी पूर्णपणे वेगळी आणि स्वच्छ असावीत. पाण्याचे प्रमाण योग्य ठेवा. साबुदाणा खिचडी करताना साबुदाणा जास्त चिकट होऊ नये यासाठी तो व्यवस्थित भिजवून घ्या आणि शिजवताना पाण्याचे प्रमाण योग्य ठेवा. इतर पीठ वापरतानाही पाण्याचे प्रमाण योग्य ठेवून पिठाची योग्य कन्सिस्टन्सी ठेवा. पौष्टिकतेवर भर द्या. उपवासाच्या दिवशी शरीराला ऊर्जा मिळणे महत्त्वाचे असते, त्यामुळे फक्त चवदारच नाही तर पौष्टिक पदार्थही बनवा. शेंगदाणे, नारळ, दही, फळे यांचा वापर करून पदार्थांना अधिक पौष्टिक बनवा.